हुतात्मा स्मारकात 2 वर्ष बांधकाम साहित्य धूळ खात पडून हुतात्मा स्मारकाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था. उरण तालुक्यातील ग्रामपंचायत पिरकोन हद्दीमधील मौजे पाणदिवे येथील हुतात्मा स्मारक पाणदिवे येथे अशोक शेडगे या व्यक्तीने हुतात्मा स्मारक पाणदिवे येथे जलजीवन मिशन या योजनेच्या कामाचे बांधकाम साहित्य गेले 2 वर्षांपासून ठेवले आहे. सदरचे बांधकाम साहित्य ठेवण्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी घेतलेली नाही. तसेच सदरचे हुतात्मा स्मारक ही पाणदिवे गावाचे मंदिर प्रेरणास्थान आहे, तरी सदर प्रेरणास्थानामध्ये बांधकामाचे मटेरियल ठेवून सदर प्रेरणास्थानाचे गोडाऊनमध्ये रूपांतर करण्यात आले व पाणदिवे गावाचे नाव खराब करण्याचा प्रयत्न सदर ठेकेदार करीत आहे. तर सदर व्यक्तीला वारंवार सूचना देऊनही सदर व्यक्ती साहित्य काढत नाही. हुतात्मा स्मारकात बांधकाम साहित्य ठेवल्याने हुतात्मा स्मारकाची पडझड झाली आहे. हुतात्मा स्मारकाचे विद्रुपीकरण झाले असून या सर्व कारणामुळे सदर स्मारकाची दुरावस्था झाली आहे. हुतात्मा स्मारक हे देशाचे प्रतीक आहे. देशाचे महत्त्वाचे ऐतिहासिक ठेवा आहेत. देशासाठी बलिदान दिलेल्या थोर समाज सुधारक, स्वातंत्र्य सैनिकांचे ते स्मारक आहेत. अशा पवित्र ठिकाणाचा उपयोग नको त्या गोष्टींसाठी होत असल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे सदर व्यक्तीविरोधात हुतात्मा स्मारकाचा अपमान केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करावा. संबंधित व्यक्तीवर कारवाई न केल्यास हुतात्मा स्मारक पाणदिवे येथे 25 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजेच हुतात्मा दिनी आमरण उपोषण करण्याचा इशारा पिरकोन ग्रामपंचायतचे सदस्य तथा काँग्रेसचे तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष नितेश पाटील यांनी प्रशासनाला दिला आहे. या संदर्भात ग्रामपंचायत सदस्य नितेश पाटील यांनी उरणचे तहसीलदार उद्धव कदम, पिरकोन ग्रामपंचायतीचे सरपंच कलावती पाटील व उरण पोलीस स्टेशन येथे पत्रव्यवहार देखील केला आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.